चला जाणूया या कर्णेश्वर मंदिराचा इतिहास. कर्णेश्वर हे मंदिर इसवी सन एक हजार पंच्याहत्तर ते इसवी सन एक हजार पंच्याण्णवच्या आसपास बांधले गेले आहे. गुजरातच्या चालुक्य राजाने या मंदिराचे बांधकाम केले आहे असे म्हटले जाते. कर्णेश्वर मंदिराच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री नदीचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. या संगमावरती एक संगमेश्वराचं मंदिर आहे. तिथे सुद्धा आपल्याला एक shivlinga पाहायला मिळते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडता चॅनल traveller kp मध्ये. आज आपण जाणार आहोत कर्णेश्वर टेम्पल, जे आहे संगमेश्वरमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कर्णेश्वर टेम्पलची हिस्ट्री आणि काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संगमेश्वर हे गाव अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री नदीच्या काठावरती बसले आहे, म्हणूनच याला संगमेश्वर असे म्हटले जाते. संगमेश्वर हे एक मुंबई गोवा महामार्गावरील एक गाव आहे. चला पाहूया आपण मंदिरापर्यंत कसं पोहोचू शकतो. कर्णेश्वर हे मंदिर संगमेश्वरच्या बस स्टँडपासून अंदाजे तीन ते साडेतीन किलोमीटर दूर आहे. मंदिराच्या एरियाला Kasba असे म्हटले जाते. मेन रोडपासून एक छोट्याशा गल्लीमधून दीड ते दोन किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर इथे तुम्हाला पार्किंगची जागा मिळते. तर आम्ही आमची गाडी पार्क केली आणि आता आपण जाऊया मंदिराकडे. चला जाणूया या कर्णेश्वर मंदिराचा इतिहास. कर्णेश्वर हे मंदिर इसवी सन एक हजार पंच्याहत्तर ते इसवी सन एक हजार पंच्याण्णवच्या आसपास बांधले गेले आहे. गुजरातच्या चालुक्य राजाने या मंदिराचे बांधकाम केले आहे असे म्हटले जाते. तसेच या कर्णेश्वरच्या मंदिराबद्दल अजून एक आख्यायिका अशी आहे की असे म्हटले जाते की पांडवांनी एका रात्रीमध्ये हे मंदिर बांधले आहे. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा पांडवांनी परशुरामांकडे धनुर्विद्या शिकली. पांडवांनी जेव्हा आपला सहावा भाऊ कर्णाबद्दल परशुरामांना सांगितले, आपला भाऊ कर्ण याच्या आठवणीमध्ये पांडवांनी हे मंदिर बांधले अशी आख्यायिका आहे. या मंदिराला प्रमुख तीन दरवाजे आहेत. पूर्व दिशेला असलेल्या मंदिराच्या प्रवेशद्वारावरती शिवपंचायत आहे. त्याच्या डाव्या बाजूला नरकासूर आणि उजव्या बाजूला कीर्तिसुराची मूर्ती कोरली आहे. या दोन राक्षसांचे भगवान शिवासोबत युद्ध झाले होते. युद्धाच्या पराभवानंतर हे राक्षस भगवान शिवाकडे शरण गेले. त्यानंतर भगवान शिवांनी प्रसन्न होऊन त्यांना मंदिराच्या बाहेरील दरवाजाच्या चौकटीमध्ये स्थान दिले. या द्वारातून प्रवेश करताच तुम्हाला एक दगडाचे सुंदर असे नक्षीकाम असणारे झुंबर पाहायला मिळतं. हे पूर्णपणे दगडामध्ये बनवले गेले आहे.
तसेच मंदिराच्या प्रवेशद्वारावरती भगवान विष्णूचे शेष नागावरती आरूढ झालेले शिल्प पाहायला मिळते. चला जाऊया मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये. हे मंदिर पूर्णपणे दगडी असल्यामुळे गाभाऱ्याच्या आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला थंडावा जाणवतो. इथे एक तुम्हाला shivlinga पाहायला मिळते. मंदिराच्या तीनही दरवाजांवरती तुम्हाला सुंदर असे नक्षीकाम पाहायला मिळते. तसेच या मंदिरावरती देव, दानव, नृत्यांगना, किन्नर, यक्ष यक्षिणी आदी मूर्तींचे कोरीव काम अत्यंत सुंदरपणे केलेले पाहायला मिळते. या मंदिराचा परिसर शांत आणि स्वच्छ आहे. आसपास इथल्या रहिवाशांची कोकणी पद्धतीची छोटी छोटी घरे आहेत. आपण पाहूया संगमेश्वर हे गाव कुठे आहे आणि इथपर्यंत आपण कसं येऊ शकतो. जर तुम्ही कोकणात येत असाल तर मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर हे एक गाव आहे. इथे येण्यासाठी मुंबई, पुणे, ठाणे, रत्नागिरी इत्यादी ठिकाणावरून बसची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. तसेच कोकण रेल्वेच्या मार्गावरील संगमेश्वर हे सुद्धा एक रेल्वे स्टेशन आहे. आणि सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तुम्ही मुंबई गोवा महामार्गाद्वारे संगमेश्वरला तुमच्या ओन व्हेकलनी सुद्धा येऊ शकता. भगवान शिवाच्या शिवलिंगावरती अभिषेक झालेले दूध, पाणी शक्यतो मंदिराच्या बाहेर गोमुखाद्वारे येते, पण इथे तुम्हाला मगरीचे शिल्प पाहायला मिळते. त्यातून अभिषेक झालेले पाणी व दूध बाहेर येते. तसेच असे मानले जाते की या मगरीच्या पाठीवरती पूर्णपणे हे मंदिर उभारले आहे. तसेच मंदिराच्या सर्व बाजूने तुम्हाला असे सुंदर नक्षीकाम पाहायला मिळते. या मंदिराचा कळस दगड, माती आणि विटांचा उपयोग करून बनवला आहे आणि त्याच्यावरती गूळ व चुन्याचा लेप देण्यात आला आहे. असे म्हटले जाते की Kasba या गावामध्ये प्राचीन काली अनेक मंदिरं होती, पण ती काळाच्या ओघामध्ये नष्ट झाली. आता आपल्याला काही मंदिरे तग धरलेली पाहायला मिळतात. त्यातीलच एक हे Karneshwar Mandir. हे अगदीच सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. Kasba या गावाला ऐतिहासिक वारसा देखील लाभला आहे. छत्रपती संभाजी महाराज जेव्हा युद्धनीती आखण्यासाठी संगमेश्वरमध्ये सरदेसाई वाड्यामध्ये आले होते, तेव्हा काही फितुरांमुळे औरंगजेबाला याची खबर मिळाली आणि छत्रपती संभाजी महाराजांना कसबामधल्या सरदेसाई वाड्यामध्ये अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांना पुण्याजवळील तुळापूर या गावामध्ये नेण्यात आले आणि तिथे औरंगजेबाने त्यांची क्रूरपणे हत्या केली. Sardesai Wada अजूनही आपल्याला बघायला मिळतो, पण त्याची सध्या खूपच पडझड झालेली आहे. कर्णेश्वर मंदिराच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री नदीचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. या संगमावरती एक संगमेश्वराचं मंदिर आहे. तिथे सुद्धा आपल्याला एक shivlinga पाहायला मिळते.
हे मंदिर सुद्धा संपूर्णपणे दगडी आहे आणि काही पायऱ्या उतरून तुम्ही shivlinga चे दर्शन घेऊ शकता. तर हे होतं कर्णेश्वर मंदिर संगमेश्वर. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि कोकणातील अजून कोणते टुरिस्ट प्लेसेस तुम्हाला एक्सप्लोअर करायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. Thank you so much for watching my video. Stay tuned with Traveller K P.